श्रीरामपूर काँग्रेसमध्ये नाराजीचे वारे, निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष, परत आलेल्यांना मान मर्तबा. शहर काँग्रेसमध्ये सध्या नाराजीचे वारे वाहू लागले आहेत. वॉर्ड क्रमांक दोन मधील जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करून अलीकडेच पक्षात पुन्हा दाखल झालेल्यांना महत्त्व देण्यात येत असल्याने असंतोष वाढला आहे. अडचणीच्या काळात पक्षाशी खंबीरपणे उभे राहून संघर्षातून संघटन टिकवून ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांची आज उपेक्षा होत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. पक्ष सोडून गेलेल्यांचे पुन्हा स्वागत तर ठीक, पण त्यांनाच वरचढ स्थान दिले जाते हे अन्यायकारक आहे, अशी प्रतिक्रिया अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी रियाज पठाण, काँग्रेसचा सच्चा व जुना कार्यकर्ता. ससाने साहेबाच्या अं, जे ससाने साहेब होते त्यांना जेव्हा जेव्हा दुःख वाटलं, त्यांना जेव्हा जेव्हा त्यांची परतीची काळ आली, त्यावेळेस आम्ही त्यांच्या खांद्याला खांद्या लावून आम्ही त्यांच्या संग उभं होतो. एकेकाळी साहेबाच्या ऑफिसमध्ये कार्यकर्ते नव्हते तेव्हा बी आम्ही उभं होतो. आणि जावेद शेख हा राष्ट्रवादीमध्ये नेता होता, तो लो लय मोठा कार्यकर्ता होता. त्याला काँग्रेस पक्षात आणलं, म्हणजे स जावेद भाई तुम्हाला नगरपालिकेत तुम्हाला नगरसेवकाचं तिकीट देऊ. त्या जावेद शेखला दहा पंधरा वर्षापासून डावलण्यात येत आहे. आम्ही भागात काम करणारे, आम्ही जमिनीवर राहणारे लोक आहे. आम्हाला काय जमिनी कोणाचे बाळगायचे नाही आहे, काही नाही. आम्हाला राजकारण जास्त करायचं, आम्हाला आमच्या गल्लीचं पाहिजे. आम्ही लोकांच्या सुखादुखामध्ये, आणि ते मला तर डावलंच, पण मा माझ्या मित्राला जावेद शेखला बी डावललं. मी करण दादाच्या सुखादुखात आम्ही होतो. ज्या वेळेस ससाने साहेब त्यांचा अंत्यविधी झाला, ते गेले, त्यांना चांगले चांगले लोकांना धोका दिला, पण आम्ही कोणतंही पद पाहिलं नाही. आम्ही दादाला काय म्हटलं, आम्हाला कोणतंही पद देऊ नका, आम्हाला ठेके देऊ नका, आम्हाला पैसा देऊ नका. आम्ही उपाशी तपाशी तसंच बिगर पैसे त्यांच्याकडे राहिलो. दीपाली वहिनीला लय साथ दिली, आमदारकीला साथ दिली, हेमंत हेमंत तात्या ओगलेंना साथ दिली. आज हेमंत तात्या आमदार आमदार झाले, त्यांनी आमच्या सारख्या गोरगरीब कार्यकर्त्यांना, सामाजिक एक तळागाळातले कार्यकर्त्यांना एक साधा फोन करत नाही. अरे तुमचं काय चाललं, ते बगल बच्चांना ठेके दे, हे दे दे, चला ठीक आहे, ते त्यांचं व्यक्ती काम आहे. पण करण दादांनी कमीत कमी आमचा विचार करायला पाहिजे ना. ज्यावेळेस भाई तुमचं काय चाललं, हा आम्ही तुमच्या दुःखा सुखात आहे, तुम्ही आमचा विचार करत नाही. आणि म्हणते काँग्रेस एक निष्ठवान, एक निष्ठवानना मदत करणार, एक निष्ठवानला मदत करणार. राहुल गांधीचं मत आहे, राहुल गांधी बोलतात का आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याचे आम्ही आवाज ऐकणार, पण आमचा आवाज दाबला जातो. काही आर्थिक लोक, पैसेवाले लोक आले तुमच्याकडं, काही काँग्रेस सोडून गेले होते, ते लोक येऊन तुमच्यावर दबाव टाकतात. आता तुम्ही दबाव खाली आहे का कशा खाली? दादा आम्हाला आता सहन होत नाही. आम्ही कट्टर काँग्रेसचे लोक होते, आम्हाला आता बी न्याय देऊ शकता तर देऊ शकता तुम्ही, नाही तर आम्ही घरी बसून राहू आणि आमचा विचार करू. जावेद भाईला आता बी संधी आहे, तिकीट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शेख शाहरुख दादा मिया, युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष. गेल्या अनेक वर्षापासून मी काँग्रेसमध्ये काम करत आहे, पण जावेद भाई शेख सारख्या यांच्या माणसाला अनेक वर्षापासून काम करत असल्याने न्याय नाही भेटला, तर आम्हाला पण खंत वाटते का जावेद भाई शेख सारख्या माणसाला न्याय नाही भेटत आहे.
आणि पक्षाचा आम्ही पक्षाने आमचा विचार पण करेल का नाही करेल याची काही गॅरंटी नाही आहे.
मी श्री एकनाथ उर्फ बाबा चंद्रभान वायदंडे, राहणार श्रीरामपूर, वार्ड नंबर दोन, अहिल्यादेवीनगर, बजरंग चौक येथील रहिवासी असून सदरहू मी आदरणीय स्वर्गीय ससाने साहेब एकोणीसशे पंच्याण्णवपासून ससाने साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. तदनंतर दोन हजार अठराला साहेब गेल्यानंतर आम्ही ज्या पक्षात राहिलो, साहेबासंगती राहिलो, त्याच पद्धतीनं करणदादा यांच्या संगतीत राहिलो. त्यावेळेस त्या पक्षामध्ये साहेब स्वर्गीय झाल्यानंतर त्यांच्या पाठीमागे जे मोठे कोणी नेते असतील तो तो ससाने साहेबांचा गट सोडून बाहेर गेले. परंतु जावेद भाई शेख, जाफर भाई शाह, रियाज भाई पठाण आणि भैयाभाई आत्तार असे अनेक जण आम्ही करणदादाच्या संगतीनं आठ ते दहा वर्ष त्यांच्या साथीनं राहिलो, त्यांना साथ देत राहिलो. त्यांचा कुठलाही कार्यक्रम असो, जयंती असो, पुण्यतिथी असो, त्यांचा वैयक्तिक कार्यक्रम असो, त्यांचा फोन आल्यानंतर जेवत असताना हात धुवून त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहिलो. परंतु हा कार्यक्रम चालू असताना, त्यांच्या कार्यक्रमाला हजर असताना अचानक बस असं वावटळ आलं का जे त्यांना सोडून गेले होते ते वावटळ परत त्या ठिकाणी आलं. त्या वावटामुळं वावटाळामुळं या ठिकाणी जे एकनिष्ठेने वागले दहा बारा वर्ष त्यांच्या जीवाची लाहीलाही झाली. कारण कसं का जे गेलेले होते, ज्यांनी जयंतरावला असताना जो कार्यक्रम केला तोच आता सध्या या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल. आणि त्याची खंत आम्हाला लागली की जावेद भाई सारखा सामान्य माणूस, गरीब माणूस याला पक्षाच्या माध्यमातून डावलण्यात आलं असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु आम्हाला बी खंत आहे, एवढं वर्ष राहून, आठ नऊ दहा वर्ष राहून या पक्षाने आम्हाला दिलं काय? शेवटी तूप गेलं ती म्हणीनुसार असं पक्षाने आम्हाला त्याची दाखला दिला का बुवा आम्ही जुन्या लोकांशी संबंधित राहू, जो ज्यांनी साथ दिली त्यांना दुरावा निर्माण करून त्यांची मनं दुखावली. अजून पुढे काही सांगू शकतो.
मी जाफर हारून शाह, युवा काँग्रेस तालुका अध्यक्ष. मी गेल्या अठरा वर पंधरा ते अठरा वर्षापासून काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठपणाने राहिलो.
काँग्रेससोबत ससाने साहेब असताना आम्ही त्यांच्यासोबत कार्यकर्ते म्हणून काम केलं. ससाने साहेब गेल्यानंतर करणदादा ससाने यांच्या खांद्याला खांदा लावून एकनिष्ठ इमानदारीने आम्ही पक्षासोबत व करणदादासोबत एक परिवाराप्रमाणे आम्ही राहिलो. हे काम करत असताना अचानक मागच्या काळी काही लोक त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या राजकीय फायद्यासाठी करणदादांची साथ सोडून गेले. त्यावेळेस करणदादाला किंवा काँग्रेस पक्षाला जी मोकळी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत संघर्ष करत राहिलो. अनेक अडीअडचणींना सामोरे गेलो. अनेक आम्ही आंदोलने आंद आंदोलने असतील, अनेक कार्यक्रम असतील, कारण दादांच्या मिटिंग कार्यक्रमात आम्ही एकदम पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहिलो. एकेकाळी वार्ड नंबर दोनमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती का वार्ड नंबर दोनमध्ये अच्छा अशी चर्चा करायचे लोक की वार्ड नंबर दोनमध्ये करण ससाने की नैया डूब गई क्या उसके नात को लगे हमारे साथ आ जाओ, किंवा अजून काही बोलायचे, असं आम्हाला टोचक्या भाषेत बोलायचे. एक वेळ असा आला होता की माझे सख्खे काका हाजी मुख्तार बैशा माझे नगरसेवक होते, त्यांच्या विरोधात मी करणदादा सोबत राहिलो. मला समाजाने किंवा माझ्या मित्रमंडळीने किंवा माझ्या लोकांनी मला खूप बोलले, मला आडवे तिडवे बोलले, त्यावेळी मी ते सहन केले आणि मी एकनिष्ठ म्हणून करणदादा सोबत राहिलो आणि आजही त्यांच्यासोबत होतो. परंतु आज अशी वेळ आली की आज आम्हाला अपेक्षा होती की येणाऱ्या नगरपालिकेच्या वेळेत किंवा आमदारकीच्या वेळेस आम्ही तन मन धनाने आम्ही एकनिष्ठ राहून अहोरात्र करून आमदार हेमंत ओगले तात्यांसाठी मेहनत केली आणि त्यांना पूर्ण ताकदीने आम्ही निवडून आणलं. तरी आम्हाला असं वाटलं होतं आमची कुठेतरी दखल घेतली जाईल येणाऱ्या नगरपालिकेत, परंतु नगरपालिकेच्या निवडणूक जशाच लागल्या तर त्या नगरपालिका निवडणूक लागल्यानंतर आमच्याकडे एकनिष्ठ म्हणून पाहणं तर दूर सोडा, लेकिन आलेल्या नवीन लोकांना त्यांनी सोबत घेऊन आमच्याकडे कानाडोळा करण्याचं काम केलं. तर आम्हाला एक खंत व्यक्त होती का आम्ही इथून पुढे आमचं कसं काम होईल, याच्यानंतर आम्ही कसं पक्षात राहावं, हे आम्हाला आता इथून पुढं विचार करावा लागेल.
वॉर्ड क्रमांक दोन मधील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या परिस्थितीबद्दल नाराजी व्यक्त करत असून पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने या नाराजीची गंभीर दखल घेऊन तातडीने संवाद साधण्याची मागणी होत आहे.